खानापूर तालुक्यातील कौलापूरवाड्यावर असलेल्या क्वालिटी पोल्ट्रीमुळे लोकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. पंचायत आणि तालुका अधिकाऱ्यांच्या कानावर वारंवार ही गोष्ट घालूनही डोळेझाक होत असल्याने संतापलेल्या ग्रामस्थांनी काँग्रेसच्या सहकार्याने पोल्ट्रीसमोर निदर्शने केली. गेली अनेक वर्षे हा प्रश्न भिजत पडला आहे. त्याचा फटका कौलापूरवासियांना बसत आहे. परंतु माणसे मेली तरी चालतील पण कोंबड्या जगल्या पाहिजेत अशी भूमिका अधिकाऱ्यांनी घेतल्यामुळे या प्रश्नाला कोणी वाली आहे का नाही असा प्रश्न उपस्थित झाला आहे. मात्र 3 दिवसात या प्रश्नावर तोडगा काढा अन्यथा खानापूर येथील तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन करू असा इशारा काँग्रेसने दिला आहे.
ಸಾಮಾನ್ಯಗೆ ನಾಗರಿಕ ಆಗಲಿ Koulapurwada ಆಗಲಿ ಇದು ಮಂದಿ ಸಾಯಾಕತ್ತಾರ. ಮತ್ತೆ ನೀವು ಅಲ್ಲಿ ಕೂಡಿದ ವಿಚಾರ ಮಾಡಾಕತ್ತೀರಿ, ತಪ್ಪಲ್ಲ. ಜನರ ಆರೋಗ್ಯ is important. ಸರ್ಕಾರ ಅವರು ಕೋಟಿಗಂತೆ ಖರ್ಚು ಮಾಡ್ತಾರ ಆರೋಗ್ಯಕ್ಕೋಸ್ಕರ. ಸರ್, ನೀವು being a deputy tahsildar suo motu within 24 hours ನೀವು ಎದು ಕೂಸೆಲ್ಲ ಸಣ್ಣ ಇದಾದಲ್ಲ ಬೇಬಿ ನೀವು ಖಾಲಿ ಮಾಡಬೇಕು. त्याच्यापेक्षा आम्ही जास्त वेळ आता देऊ शकत नाही सर. कारण कसं झालंय, अन्नामध्ये त्यांना विद्यार्थ्यांना सगळ्यावरती चहा पिताना जेवणामध्ये जर आम्ही हे असेल तर आम्ही सुद्धा नागरिक.
काल ऑर्डर काढलेली आहे, ही ऑर्डर पाळा. 24 तास वेळ द्या. आम्ही 24 तासापासून जास्त वेळ देणार नाही, अशी गावकऱ्यांची मागणी आहे.